काकू
हां, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prathamesh to you.
Happy birthday to you. पुढच्या वर्षीपासून
तू आजी वाट बघते.
अरे डोळे बंद करू आपण, थांब. आपण डोळे बंद करून बंद करू. कर ना, कर ना.
कैची नाही होणार.
मग असं मॅच मॅच झालं तर
मॅच झालं तर ड्रॉ. नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय. आता सकाळी अकरा वाजले, नाश्ता करतोय बघा. आजचा नाश्ता आहे आलू पराठे, तर ते खातो पहिले. बघा
ठीक आहे.
बघा इकडे पण सोनल पण खाते, गरमागरम मम्मी बनवते. इथे व्हिडिओ एडिट होतोय. आता वाजलेत अकरा. आता व्हिडिओ अपलोड करायचा होता खरं म्हणजे, बट लेट झाला आहे आज. तर चला पहिले मी खाऊन घेतो आणि व्हिडिओ एडिट करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळानंतर. कंटिन्यू करतो आपण. चला. तर गाईज, Birthday चे सेलिब्रेशन म्हणजे केक हे बघा इथे आणलेलं आहे सोनलने. इकडे सोनलने मागवला हा केक, रसमलाई केक.
मी चालू करू, इथून चालू करू.
ठीक आहे, दोन्हीकडे तूच पकड, तुला काही पकडणार
ते तुझ्या ह्याच्यामध्ये हे येतं,
गडूच दुर्कडे येतो.
दुरकट दुरकट येतं.
काय करणार, सुरी कुठे गेली?
ह्यात जर ह्यात जर चांगला येतं.
ओके, काप कसं आहे?
मम्मीला बोल चालू करते इथून.
हा चालू ये ये ना
नंतर एडिट करशील ना? नंतर एडिट करशील ना? हे माझ्या फोनवर छान येतोय.
काय करू मी?
तू, काय नाही उभी राहा, केक भरवतो.
<laughs>
ते बस, ते बस, टेबल घेऊन बस बाहेर.
दिसणार कसं
कोणतं टेबल?
चालू केलं
हा मी चालू के चालू
इथे, इथे चालू केलं का?
आम्ही दिसणार
हा इथून चालू केलं.
आता ते आण टेबल घेऊन बस इथे ना,
काय?
हा टेबल घ्या.
कुठे बसू?
इथे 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 बस साईडला.
दिसणार मी ना?
नाही दिसणार तू, इथे बस.
हा,
तुला नंतर घेस कॅमेरा, टेन्शन नाही, तुला दिसायचं आहे माहिती आहे मला.
नाही दिसायचं मला. आपल्याला टोपायचे
चला कापू.
हा हे चालू आहे ना पण?
पाणी चालू.
हा लटल्यावरती टायमर दिसतोय ना.
हा टायमर आलं. हा
हा, चला.
कापू
हा happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prathamesh to you.
Happy birthday to you. पुढच्या वर्षीपासून
बाप मुलाचा बर्थडे करू.
बाबूचा हं?
तुमचा बर्थडे बस
थोडंसंच द्या आधी मला.
ठीक आहे, तेवढा संपव सगळा. चांगला आहे का? ते गाईज केक कापून झालेला आत्ताच, आता मी पण खातो.
हां छान आहे.
चांगला आहे.
तर गाईज केक खातो, मग थोड्या नंतर भेटतो तुम्हाला.
तू ह्याला मागवलं
तर गाईस, आता बड्डेचा दिवस संपत आलाय माझा. आजचा बड्डेचा दिवस संपलाय. आम्ही मंदिरात वगैरे जाऊन आलो. अं, स्वामी समर्थांच्या मंदिरात गेलो होतो. तर शूट नाही केलं मी, बट आम्ही जाऊन आलो.
पाऊस पडत होता.
पाऊस होता खूप खूप जास्त पाऊस होता आणि थोडं मला थोडं काम पण होतं, त्या चक्करमध्ये मी ब्लॉग नाही शूट केला त्याचा. पण दुपारी केक कापल्यानंतर मग मी पण मी जेवलो नाही, कारण की माझी थोडी तब्येत ठीक नव्हती. अं, थोडं ॲसिडिटी झाली होती मला, त्यामुळे मी काही खाल्लं नाही. कारण की आता पण मी खिचडीच खाल्ली. आज साधंच ठेवलं आहे, जास्त काय अं, हे नाही केलं, कारण की मला खूप ॲसिडिटीसारखं होत होतं. आणि हे बघा, इथे ही स्टोन पेपर सीझर गेम शिकते. हां, Rock paper scissor.
हम्म. Stone paper scissor.
हां,
हे मजबूत असतं.
स्टोन दगड, दगड, हे कैची, पेपर, दगड कैची.
हा, हे स्टोन, ही कैची, ह्या पेपर. हे पटापटापट करायचं.
हां, तू थांबते, तू माझी वाट बघते, तू माझी वाट बघते.
तू थांबतो, मी पण थांबतो. नाही, तू थांबतो. नाही, अरे डोळे बंद करूया आपण. थांब, आपण डोळे बंद करून परत करूया. कर ना, कर ना.
कैची नाही होणार.
मग असं मॅच मॅच झालं तर
मॅच झालं तर ड्रॉ ड्रॉ ड्रॉ. तू जिंकली, मी जिंकलो.
हा, तू कैची नाही कापणार पेपर.
पेपर कापणार.
हा, मग मी धावणार
हां, मी खाणार.
आणि तू खाणार.
हां हां, मग तसा वाला नाही, बॉटल फ्लि फ्लिपवाला खेळायचा.
आपण तसं एक गेम खेळूया. हां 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 काचेची बॉटल आपल्याकडे.
काचेची नाही, ती आहे ना प्लास्टिकची छोटी बॉटल ना, त्याने बॉटल स्वीपवाला खेळायचा.
हां, प्लास्टिकची बघायला पाहिजे. हां, करून बघूया. अर्धी बॉटल करून एकदा करूया. कधी आलास ना तर करूया.
करू. आणि पण त्याच्यावर आपण हे नाही ठेवायचं, खायचं नाही ठेवायचं, का ते लावायचं ठेवायचं चेहऱ्याला,
लावायचं म्हणजे
पावडर लावायची. <laughs> मग मजा येईल.
मी खायचंच ठेवणार.
नाही नाही, पावडर लाव, खायचं नाही, खायचं काय, सगळं खायचंच.
मला खाय खायचे शौक नाही. खायचं सगळं शौक होतो.
हम्म?
खायचं ठेवायचं. काढा बिडा कशाला. हम्म.
काय झालं? तर गाईज, आजचा माझा बड्डे गेला दिवस नॉर्मल नॉर्मल दिवस गेला.
नाही, मला ते दिसत होतं सगळं म्हणून बरोबर बोलले.
आज काय एवढा खास नव्हतं, पण ठीक आहे, माझा बड्डे असाच जातो हर टाईम. एवढं काय एकदम खास होत नाही काय. हे बघा, मम्मी आली इकडे.
काय खास? काय खास? काय आणखी करायचं खास?
काय खास करायचं मग?
केक आणला, केक कापला.
केक आणला, केक कापला,
मग
केक चांगला होता.
केक चांगला होता.
मग अजून काय पाहिजे?
केक गाईज ह्याचा होता, रबडी केक होता. रबडी केक नाही,
ए रबडी,
रबडी नाही रे बाबा, रसमलाई.
रबडी नाही, रसमलाई, सॉरी
रसमलाई.
रबडी
सॉरी रबडी नाही, रसमलाईवाला होता.
नाही, ठीक आहे.
रबडी
रसमलाई, रसमलाई होती.
माय मिस्टेक, रसमलाईवाला होता. ते रबडी रसमलाईमध्ये मिक्स थोडंसं कन्फ्युजन होतं, नाही वेगळी असते
नाही, रबडी वेगळी असते, रसमलाई वेगळी.
हम्म.
रबडी, ती आईस्क्रीम फालुदावर खातात.
नाही, ती त्याच्याबरोबर खातात जिलेबीबरोबर.
आज सकाळी तर नाश्त्याला पराठे होते, पराठे खाल्ले आणि नंतर मला ॲसिडिटी झाली खूप जास्त, मग काय नाही खाल्लं मी.
मग नाही काय खाल्लं तू? जास्त आत्ता जेवलास.
आता मी थोडासा खिचडी खाल्ली फक्त आणि दुपारी केक खाल्ला बस.
गुलाबजाम केले, केक.
गुलाबजाम केक मी तर गुलाबजाम दोन चारच खाल्ले. हे मम्मीने सगळे सप्त केले, वीसच्या वीस गुलाबजाम. त्यातले चार गुलाबजाम बाजूला करा, बाकी हम्म, तीन गुलाबजाम बाजूला गेले.
सोनलने एक दिला, बाबाने दोन दिले. मग
मग राहिले किती?
राहिले किती?
हम्म?
तू चार खाल्लेस.
चार. विचार, थांब ना दोन मिनिट थांब.
तू किती खाल्ले?
मी चार खाल्ले, चार सोळा झाले.
हम्म, हम्म.
हा, ए दोन मिनिटं बंद कर, दोन मिनिटं.
सोळा राहिले त्यातनं सोनलने दोन दोन एक खाल्ला.
टोटल तीन गेले, राहिले किती मग?
बारा. मी किती खाल्ले?
बारा. म्हणजे तू बारा गुलाबजाम खाल्लेस एकटीने.
बारा हो, काय माहिती.
<laughs> काय माहिती.
<laughs> काय माहिती काय काय माहिती, बारा गुलाबजाम खाल्ले ना एकटीने.
<laughs>
ठीक आहे ना.
ए दोन मिनिटं फोन ठेव, दोन मिनिटं फोन ठेव.
नाही खाय.
खाल्ले असतील बारा.
मग आता बस सोनलने ती एक खाल्ला, बाबांनी दोन खाल्ले, मी चार खाल्ले.
सोनलने एकच खाल्ला.
मी चार खाल्ले पहिले सकाळी दोन, नंतर दोन खाल्ले आता.
त्याच्या आधी मध्ये पण एक खाल्ला असता.
नाही नाही मध्ये नाही खाल्ला.
सकाळी दोन.
चल चल एक खाल्ला असेल तरी पण तू अकरा गुलाबजाम खाल्ले एकटीने.
हा तर तुला गोड नाही खायचं, मला पण गोड नाही खायचं.
संपवून टाकले.
संपूर्णच टाकलंय.
अकरा गुलाबजाम, सहा सात गुलाबजाम.
खातो एका टायमाला सहा सात खाते मी.
मी पण खाल्ले असते, पण आता मला नाही सांगितलं म्हणून.
मग काय.
काय रे बाबा,
ते मी पण खाल्ले असते, चांगले झाले होते.
काय माणसं आहेत.
गुलाबजामुन.
हम्म, गुलाबजामुन जांबून
जामुन नाही.
जांबून नाही, गुलाबजाम.
गुलाबजामुन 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 खायचे तुला?
गुलाबजाम.
जामून.
हा काय ग, गुलाबजामुन खायचे? हा हा गुलाबजामुन खायचे, गुलाबजामुन.
नाही. नाही. ए, नाही ते हे झालं.
काय
फिसलली.
कशी पिसली पेजी पाय गुलाबजामुन बोलली, गुलाबजामुन
गुलाब जाम.
जामुन
जामुन.
जामून नाही ग, गुलाबजाम
गुलाबजाम.
गुलाबजाम गुलाबजामुन.
जामून.
एकच खाल्लं, मी पण खाल्लं असतं, पण डॉक्टरांनी नाही सांगितलं म्हणून नाही खाल्लं.
हम्म. ठीक आहे, एकच खाल्लास तर टेस्टसाठी खाल्लास, ठीक आहे.
मला एकच खाल्लं. हा जरा.
हसली तर रडलीस मग.
<laughs> हा.
गुलाबजामुन. गाईज नवीन वर्ड निघालाय गुलाबजामुन.
नाही ते फास्ट फास्ट मध्ये बोलले.
हम्म हम्म. जास्त गुलाबजामुन खाऊ नको.
एकच खाल्ला, नाहीतर मी खाल्ले असते.
हम्म.
मीच संपवलं असते मी पण.
हम्म.
मला पण आवडतात. लहान होते ना एवढे.
हम्म.
मग काय नाही एवढं.
छोटे छोटे गुलाबजामुन होते ना, मग ठीक होते.
बाहेरचे असतात ना ते जास्त गोड असतात त्याच्यापेक्षा.
हा तिथे खूप साखरेतच बनव.
आणि असं थोडं कडक पण असतं असं हे असं थोडं मोठं आणि कडक.
हा मोठं असतं. हम्म. हम्म. हम्म.
तर गाईज चला, आज काय जास्त ब्लॉग मोठा नाही करत. अं, तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, जास्त मोठा नाही करताय. हिला पण झोप येते आणि हिला लवकर झोपायला सांगितलं, बारा तर वाजलेत.
नाही, मला नाही झोप येत.
आता हिला झोप नाही येत, ही रात्री नाईटला असते. नाईट पा नाईटसाठी आम्ही सिक्युरिटी गार्ड ठेवला आहे आम्ही नवीन. तर बघा, येऊन जाऊन असते सिक्युरिटीला बाहेर गावी, आमचं रक्षण ठेवायला असतं तिला ठेवलं आहे.
येऊन जाऊन असते.
ती हसते बघ असली.
रात्री मला झोपत नसतं.
तर चला, आजचा ब्लॉग एंड करतो. इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओ लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, गुड नाईट, बाय.